जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथील शेतकरी नेरी जाण्यासाठी जामनेर स्टँडवर उतरल्यानंतर जामनेर जळगाव एसटीत बसला. अवघा पाच मिनिटाच्या अंतरावर पळासखेडे बुद्रुक येथे त्याने आपल्याजवळील पिशवीत ठेवलेली सुमारे अडीच लाखाची रोकड सुरक्षित आहे की नाही हे पाहण्यासाठी पिशवी उघडून पाहिली असता त्याला धक्काच बसला. कारण त्याच्या पिशवीतील दोन लाख साठ हजार तीनशे रुपये इतकी रक्कम अज्ञात चोरट्याने लांबवल्याचे त्याचे लक्षात आले आणि तो शेतकरी स्तब्धच झाला. ही घटना गेल्या मंगळवारी सत्तावीस मे रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. पिशवी खालच्या बाजूने फाटली असल्याचे पाहून त्याला विश्वास झाला की एसटीत चढताना कोणीतरी चोरट्याने आपल्या कष्टाची रक्कम चोरून नेली असावी. त्याने याची तक्रार जामनेर पोलिसात दिल्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जामनेर एस टी स्टँडवर महिलांच्या मौल्यवान वस्तूंसह रोकड लांबविण्याच्या घटना वारंवार घडत असतात. एस टीत चढताना गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या पर्समधून दागिने, पैसे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हातातून पिशवी लांबवण्याचे प्रकार नेहमीच घडत असतात. अशा प्रकारांमुळे प्रवाशांची असुरक्षितता समोर येत आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे कोणी लक्ष का देत नाही, असा सवाल यावेळी उपस्थित केला जात आहे. जामनेर स्टँडवर कायमस्वरूपी पोलिसांची नियुक्ती व्हावी अशी मागणी स्थानक प्रमुखांनी देखील केल्याचे सांगण्यात येते. पोलीस कधी येतात, कधी येत नाही असा अनुभव आहे. चोरीच्या घटना टाळण्यासाठी प्रवाशांनी देखील सावध राहिले पाहिजे.